निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
विकास कामांचे मूल्यमापन लोकांच्याकडून होते, त्यामुळे लोकांना दिशाभूल करणारे कोण आहेत ही सुज्ञ जनता जाणून आहे. त्यामुळे kppatilांना विकास कामात 0 मार्क मिळतील असा टोला आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी लगावला. ते कासारपुतळे, कासारवाडा, saravade पाटणकर, ढेंगेवाडी येथील प्रचारसभेत बोलत होते. bidriचे माजी संचालक नंदकुमार सूर्यवंशी, युवक नेते शिवराज खोराटे, अभय पाडळकर, राजेश मोरे आदी प्रमुख उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मारुती सूर्यवंशी होते. येथील सर्व सभांना उदंड प्रतिसाद मिळाला तर गावोगावी जल्लोषी स्वागत करण्यात आले. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले की व्यक्तिगत लाभार्थी 1.5 लाखांपर्यंत नेण्याचा आपला प्रयत्न असून गिरणी कामगारांच्या मागण्या सत्यात उतरवण्यासाठी आपले भगीरथ प्रयत्न सुरू आहेत. लोकांच्या हितासाठी केलेला विकास कामांच्या जोरावर आशीर्वाद मागायला आलो आहे. मतदारसंघातील जनता ही विकासाला साथ देणारी आहे. निवडणुकीपुरते मतदारसंघात फिरणारे kppatil यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या काळात मतदारसंघासाठी नेमकं कोणतं काम केलं व पुढील 5 वर्षांमध्ये काय व्हिजन घेऊन जाणार आहेत हे न सांगता जनतेची दिशाभूल करण्याचे काम त्यांच्याकडून सुरू आहे. अशा निष्क्रिय उमेदवारास मते देऊन आपले मत वाया घालू नये. गेली 10 वर्षे मतदारसंघाचं माझे कुटुंब आहे अशा भावनेने काम केल्यामुळेच तुमच्या सर्वांचे प्रेम मला गावातून मिळत आहे असे ते म्हणाले. यावेळी संभाजीराव आरडे, युवा नेते अभिषेक डोंगळे, संजय पाटील, AB Patil sir, Sandeep Magdum, Shivaji Chougale, Vilas Patil, Mansingh Patil, Eknath Waghwekar, Kasarputale येथील सीताराम खाडे, आनंदाने काळे, जयसिंग पाटील, शिवाजी पाटील, सातापा रोटे, MD Chavan, Baburao Baswadkar, Kasarwada येथील सदाशिव बानगुडे, कृष्णात फराकटे, मधुकर कांबळे, कुमार गाडीवडर, रंगराव पाडळकर, रमेश हिरुगडे, लक्ष्मण आकुर्डेकर, श्रीकांत गुरव, उपसरपंच सुरेश परीट, ग्रामपंचायत सदस्य वंदना गुरव, संगीता सावंत, शीतल काशीद, आनंदा कांबळे, विनोद कांबळे, ढेंगेवाडी येथील बाबासो आदमापुरे, दिलीप आदमापुरे, सागर आदमापुरे, शहाजी भरकाळे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. RK news प्रतिनिधी saravade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.